नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम महिला कर्मचारी भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. ती बातमी काय आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजणार, परंतु हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकमेकाला शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर महिला कर्मचारी आजच्या युगामध्ये पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करीत असल्या तरी त्यांच्या मासिक पाळी कालावधीमध्ये त्यांना होणाऱ्या वेदना त्रासदायक असतात, तरी देखील ते नियमित काम करीत असतात. काही देशांमध्ये महिला कर्मचाऱ्यांना या मासिक कालावधीमध्ये सुट्टीची तरतूद आहे, तीही भरपगारी. तशीच तरतूद भारतामध्ये देखील करण्याची मागणी आता महिला कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. हा विषयावर महिला सार्वजनिक ठिकाणी बोलण्यास पसंत करीत नसल्या तरी एका न्यूज चॅनलने केलेल्या सर्वेक्षणामध्ये महिलांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या आहेत. या सर्वेक्षणामध्ये महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान भरपगारी राष्ट्रीय सुट्टी तसेच पुरुषाबरोबरीचे वेतनाची मागणी करण्यात आली आहे. कारण अनेक खाजगी क्षेत्रामध्ये पुरुषांबरोबर वेतन महिलांना दिले जात नसल्याने ही मागणी महिलांकडून करण्यात आली आहे. तसेच खाजगी क्षेत्रामध्ये महिलांना प्रसूतीनंतर नोकरी गमवावी लागत असल्याचे दिसून आलेले आहे. सध्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये कोणत्याही पक्षाने याबाबतच्या मुद्द्यावर जाहीरनामा प्रसिद्ध केला नसल्याची खंत महिलांकडून व्यक्त केली जात आहे. देशातील केंद्र सरकार अधीनस्थ महिला कर्मचाऱ्यांकडून मासिक पाळी दरम्यान भरपगारी राष्ट्रीय सुट्टीची मोठी मागणी होत आहे. तसेच असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना देखील भरपगारी वेतन मंजूर करण्याची मागणी महिलांकडून करण्यात येत आहे. जसे की मासेमारी व्यवसाय करणाऱ्या, ऊसतोड काम करणाऱ्या, मनरेगामध्ये काम करणाऱ्या, खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना विशेष काष्टाचे काम करणाऱ्या सदर मासिक कालावधीमध्ये सुट्टी घेण्याकरिता आर्थिक मोबदला देण्याची मागणी केली जात आहे. तर भगिनींनो, मला वाटतं ही एक कामाची गोष्ट आहे, याचा विचार व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. मासिक पाळीमध्ये भरपगारी सुट्टी देणे योग्य की अयोग्य कमेंट्स करून नक्कीच लिहू शकता आणि शासनापर्यंत आपला आवाज उठवू शकता. धन्यवाद. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.